नमो वासुदेव.
वासुदेव. ओम नमो नारायणाय वासुदेव. ओम नमो नारायणाय. हे अनंत कोटी ब्रह्मांड नायका, राजाधिराज भक्तराज भक्त बालका, हे अच्युता मध्येशा लीला लागवी नाटकी परमेश्वरा, हे उमादी ओंकारा, ज्याच्या रोम छिद्रापासून अनंत कोट ब्रह्मांडाची निर्मिती झाली, सकल विश्वाला आज तू ज्ञान संपादन करून देतोयस, अशा शेषशायी महाविष्णू तुझ्या चरणी विश्रवा नतमस्तक होतोय, नतमस्तक होतोय. भगवान, तुझ्या आशीर्वादानं पवित्र असा ब्राह्मण कुलात माझा जन्म झाला. हे ब्राह्मण कुल म्हणजे पवित्र असं तुझ्या भूलोकाच्या ठिकाणी ठेविलंस आणि या ब्राह्मण कुलाच्या माती या विश्वाची थोर अशी जबाबदारी संपविलीस. आणि ती जबाबदारी कोणती? ज्ञानार्जन यज्ञ यागादी कर्मे करावी. भगवंता, तू संपविलेली जबाबदारी हा विश्रवाच नव्हे तर कित्येक ब्राह्मणात करताय. माझ्या आश्रमात आज विद्या अभ्यास शिकण्यासाठी कित्येक माझे शिष्यगण आले, त्यांना विद्या अभ्यास मी शिकतोय. एवढ्या सगळ्याचा परमेश्वराची भक्ती आज आम्ही अहोरात्र करतो, यज्ञ यागादी कर्मेही करतो, पण आज सूर्योदय होतात सचीला अशाच तऱ्हेचं स्नान केलं आणि सूर्याला अर्घदान देऊन मी माझ्या आश्रमात जात असते. अरे बाप रे, अरे वा, या वातावरणात क्षणभर मन माझं रमून गेलं. हे प्रसन्न आनंदी वातावरण, अशा तऱ्हेचं वातावरण मी माझ्या जीवनात केव्हा पाहिलं नव्हतं. मग क्षणभर माझी मनदेवता मला सांगू लागली, होय परमेश्वराचं नामस्मरण. मग या ठिकाणी अरे बाप रे, ही शिळा आहे, या शिळेवर बसावं आणि परमेश्वराचं एकनिष्ठ नामस्मरण करावं. ओम नमो नारायणाय, नारायणाय, ओम नमो.
ओम नमो नारायण.